नजरेतून दूर जाणारी काळजाच्या जवळची माणसे, नजरेतून दूर जाणारी काळजाच्या जवळची माणसे, हाताबाहेर जाणारी परिस्थिती आणि स्वतःला अंताकडे घेऊन जाणारे विचार जर थांबवता आले असते तर आयुष्य किती सोपं आणि सुंदर झालं असतं. या एका विचाराने सुद्धा एक नवीनच नैराश्य यायला लागतं तेव्हा, या एका विचाराने सुद्धा एक नवीनच नैराश्य यायला लागतं तेव्हा कितीही खंबीर वाटणारा माणूस असला तरी गुडघ्यावर बसून मरणाच्या दारात हात जोडून उभा असलेला पाहायला मिळतो. आणि याच छिनाल जगण्याला आपण आयुष्य म्हणून चालत राहतो. पण याला जिंदगी म्हणता येईल का? पण याला जिंदगी म्हणता येईल का? नवी दुनिया, नवी माणसं इथं नव्यानं पाहता येईल का? रोज रात्र जागून काढत मी फिरत असतो इथल्या एकूण एक स्मशानातून. रोज रात्र जागून काढत मी फिरत असतो इथल्या एकूण एक स्मशानातून. जुनी पुराणी थडगी उकरत एखाद्या शापित उदबिल्लासारखी उकरून काढतो एक एक मढ मातीतून आणि सटासट कानफडीत देऊन त्यांना विचारतो. उकरून काढतो एक एक मढ मातीतून आणि सटासट कानफडीत देऊन त्यांना विचारतो, तू जगलास ती जिंदगी होती का? तू मेलास ती मौत होती का? शेवटी डेड बॉडी असते, शेवटी डेड बॉडी असत्या. उत्तर देणार कुठून? नाका तोंडात माती जाऊन केव्हाच त्यांची वाचा बसलेली असते. कित्येक रात्री मी हेच करत फिरतो एका उत्तराच्या अपेक्षेत. कित्येक रात्री मी हेच करत फिरतो एका उत्तराच्या अपेक्षेत. एक दिवस ताजं ताजं गाडलेलं मढं काढतो आणि ठेवून देतो त्याच्या कानफडीत. एक दिवस ताजं ताजं गाडलेलं मढं काढतो आणि ठेवून देतो त्याच्या कानफडीत. कानाखाली आवाज निघाला निघाला मढं बोलू लागलं. अपेक्षा घेऊन फिरतोय या स्मशानात इतक्या काळोख्या रात्री. अपेक्षा घेऊन फिरतोयस या स्मशानात इतक्या काळोख्या रात्री. अरे अपेक्षांच्या ओझ्याखाली चिरडले जाऊन मेलोय आम्ही आणि शेवटी इथं येऊन दफन झालो. नाही नाही, आलो नाही. ज्यांच्या अपेक्षा आणि गरजा पूर्ण करता करता जिंदगी संपवली त्यांनीच आणून पुरला इथं. बाकी काही म्हण, बाकी काही म्हण, मातीच्या पोटात शांतता लय आहे रे. इथं तू नेमकं काय शोधतोय? तुझ्या प्रश्नाची उत्तरं की जगायला शांतता? मड्याने विचारलं.
इथं तू नेमकं काय शोधतोय? तुझ्या प्रश्नाची उत्तरं की जगायला शांतता? निरुत्तर होऊन बाजूच्या थडग्यावर बसलेल्या माझ्याकडे पाहत खिखी करून हसायला लागतं ते मढ आणि माझ्या शेजारी येऊन बसतं. कितीतरी प्रश्न दिसत असतात मला त्याच्या विद्रूप झालेल्या चेहऱ्यावर. एका प्रश्नाने तो खेळ थांबणार नव्हता कधीच. त्याचा प्रश्न होता, तुला शांतता हवी आहे की अपेक्षा पूर्ण करायच्यात? मी म्हणालो, मला शांतपणे अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. हसायला लागलं मढ आणि बोललं, अपेक्षा पूर्ण करायला रोज झुरावं लागतं आणि हो, शांतपणे झोप लागते ती फक्त ह्या थडग्यात, आणि म्हणून त्यासाठी मरावं लागतं, आणि म्हणून त्यासाठी मरावं लागतं. मिर्झा.